कोल्हापूरचे आमदार अमल महाडिक यांचा सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांना मोठा आधार. पिरटाकळी, शिगोनली, कातेवाडी भागातील पूरग्रस्त सर्व नागरिकांना अत्यावश्यक वस्तूंचे तालुकाध्यक्ष रमेश माने यांच्या माध्यमातून वाटप. मोहोळ तालुक्यातील पिरटाकळी येथे सीना नदीला आलेल्या पुरामुळे गावामध्ये गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. या पूरग्रस्त भागातील बाधित नागरिकांना अत्यावश्यक वस्तूंचे किट कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमल महाडिक यांच्या वतीने कोल्हापूरवरून पाठवण्यात आले होते. त्या सर्व अत्यावश्यक किटचे वाटप मोहोळ मतदारसंघातील पिरटाकळी, शिंगोली व इतर सर्व गावांमध्ये मोहोळ दक्षिण मंडलाचे तालुकाध्यक्ष रमेश माने यांच्या मार्गदर्शनाखाली वाटप करण्यात आले. या ठिकाणी मोहोळ दक्षिण मंडल अध्यक्ष श्री रमेश माने यांनी प्रत्यक्ष भेट देऊन गावकऱ्यांना दिलासा दिला. तसेच सोलापूर जिल्ह्याचे प्रशासनाच्या सहकार्याने गावातील पूरपरिस्थिती समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. संकटाच्या काळात गावकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून राज्यसभा खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक व पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन दादा कल्याणशेट्टी, जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण यांच्या माध्यमातून पूरग्रस्त बाधितांना मदत कार्य सुरू आहे. यावेळी भाजपा सरचिटणीस विकास वाघमारे, भाजपा महिला मोर्चा सरचिटणीस दीपाली कोरे मॅडम, माजी सरपंच महेश धुमाळ पिरटाकळी, माऊली जगताप, अतुल मासाळ, विशाल मासाळ, बाबुराव वाघमारे, मानाजी खरात, सोमनाथ राजगे आदी सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Tap to edit.